अयोध्येत उद्या म्हणजेच 22 तारखेला प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पाडणार आहे. त्याच अनुषंगाने पुण्यात विविध ठिकाणी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आजही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मस्थळी त्यांच्या जन्मस्थळाचं पूजन शिवसेनेचे सचिव आणि युवा सेना सचिव वरुण सरदेसाई यांच्या हस्ते पार पडलं. त्याचबरोबर अयोध्येतील कारसेवकांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. काय सांगाल, आपल्या काय भावना आहेत?
ज्यावेळेस हिंदू सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरेंना आम्हाला शिवसेनेनं आदेश दिला की अयोध्येला जाऊन जे रामाचं बंदिवास घातलेला आहे, रामाची बंदी केलेली आहे त्या मोगलांनी, ती मशीद किंवा तो ढाचा जाऊन तुम्ही शिवसैनिकांनी पाडावा म्हणून पुण्यातून आम्ही जवळजवळ 200-250 शिवसैनिक साहेबांच्या आदेशाने आम्ही अयोध्येला गेलो आणि कुणी नव्हतं केलं तर पुण्यातल्या शिवसैनिकांनी साहेबांचा आदेश मानून आम्ही तिथे त्या तो ढाचा पाडण्याचं जे काम केलं. खरोखर आम्हाला गर्व वाटतो की आम्ही ज्या हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे जे शिवसैनिक आहेत, ज्या शिवसैनिकाचा आदेश पाळणारे आम्ही खरोखरच जो आम्हाला आदेश दिला त्या आदेशाचं पालन आम्ही साहेबांनी साहेबांप्रमाणे केलं. आणि जे आत्ता ज्या आम्ही जर शिवसैनिकांनी जर ती जो ढाचा पाडला नसता तर आज हे मंदिर उभं राहिलं नसतं. म्हणून हे सर्व श्रेय हे शिवसैनिकांचं आहे आणि शिवसेना प्रमुखांनी दिलेल्या आशीर्वादाचं आणि शिवसेना प्रमुखांनी दिलेल्या त्या त्या आदेशाचं आहे. त्यामुळं कुणी आता काही म्हणून द्या की पण जर शिवसैनिक नसते तर तो ढाचा पडलाच नसता. कारण का अयोध्येला आम्ही पुण्यातून ट्रेनने गेलो होतो.
अयोध्येला तुम्ही कसं गेला होता?
जाताना आम्हाला आमच्या ट्रेनवर अनेक ठिकाणी आमच्या ट्रेनवर दगडफेक झाली, अनेक ठिकाणी आम्हाला पेट्टे बॉम्ब आमच्या रेल्वेवर टाकण्यात आले. काय काय ठिकाणी आमच्या गाड्या आणून ते जे बाण असतात ना, गावठी बाण, ते गाडीवर सोडले. पण आम्ही कुठलीही जीवाची पर्वा न करता आम्ही बी त्यांना त्याच गावात जाऊन प्रत्युत्तर देऊन त्या ज्यांनी आमच्यावर हल्ले केले त्यांच्यावर आम्ही प्रति हल्ले करून अयोध्येला आम्ही पोहोचलो. कारण का आम्हाला आदेश होता की आदेशाचे पालन करायचं, हा शिवसेना प्रमुखांचा आदेश असल्यामुळे आम्ही न डगमगता सगळ्या सगळ्या संकटांना सामोरं जाऊन आम्ही त्या ठिकाणी आमचं जे आदेश होते त्या आदेशाचं पालन केलेलं आहे.
आम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी गेलो, पहाटे 5 वाजता उठलो आम्ही. ट्रेन आम्हाला राहायला दिले होते, तर ट्रेनमध्ये आम्ही उतरलो आमचा ग्रुप. आणि पहाटे 5 वाजता उठल्यानंतर आम्ही त्या मशिदीच्या ढाशाकडे गेलो. त्यावेळेस लाठी काट्या घेतणारे बाजूला उभे होते, पण शिवसैनिक शिवसेना प्रमुखांच्या घोषणा देत डायरेक्ट ढाच्याकडे गेले आणि ढाचा पाडायला सुरुवात केली. काही ठिकाणी ढाचा पडत असताना अनेक जण त्या ठिकाणी दगावले गेले. आम्ही देखील वरतून खाली पडलो, त्यावेळेस आम्हाला जखमा झाला. आणि येताना रेल्वेमध्ये आमच्यावर अनेक दगडफेक झाले. ज्या ठिकाणी इतके दगडफेक झाले की आम्हाला भयभीत केलं, पण शिवसैनिक त्यातनं मी लढायला तयार होता आणि ते हल्ले परतून लावले. आज आम्हाला खूप आनंद आहे. या ठिकाणी राम मंदिराचं जे आज उद्या लोकार्पण होणार आहे ते शिवसेनेच्या प्रयत्नाने झालेले आहे, साहेबांच्या प्रयत्नाने झालेले आहे. हे सगळे त्यावेळेस लाठी गोळी खायला हे नव्हते, फक्त लाट्या घेऊन बाजूला होते. पण त्या ठिकाणी त्यांनी त्यावेळेस त्यांची जबाबदारी त्या ठिकाणी ठोकली नाही. त्यावेळेस मनोहर जोशी, सुधीर जोशी, प्रमोद नवलकर, सरपोतदार साहेब, आनंद दिघे साहेब असे अनेक शिवसेनेचे नेते त्या ठिकाणी आले होते. शाबीर शेख होते, असे अनेक नेते त्या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आम्ही पार पाडला आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. त्यामुळं आम्हाला आजचा दिवस खूप आनंदाचा वाटतो.
तुमच्या काय भावना आहेत आता त्या ठिकाणी राम मंदिर होतंय?
6 डिसेंबर 92ला ज्या वेळेला आम्ही तिथे पोहोचलो अयोध्येमध्ये, असं वाटलं होतं की नेमकं काय आहे, इतकं म्हणजे डिपार्टमेंट भरपूर होतं, सगळे पुढे जाऊन देत नव्हते आम्हाला, ढकलाढकली, त्याच्यात महिला कशाला, ते हिंदी भाषेत बोलत होते, त्याच्यात एक मराठी होता, त्यांनी म्हणला यांना दर्शनाला जायचं आहे रामाच्या, जाऊ द्या. आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला दर्शनाला जायचं आहे, आम्ही गेलो पुढे, पण जास्त पुढं जाता आलं नाही. पण हे सगळे आमचे शिवसैनिक पुढनं जाऊ देत नव्हते म्हणून मागणं गेले, मागच्या सगळ्या बॅरिकेड काढल्या आणि घुमटावरती चढले आणि पहिला घाव घातला. ज्यावेळेला पहिला घाव घातला त्यावेळेला जय श्रीराम सगळीकडून आवाज येत होता आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो असे सगळे आवाज कार्यकर्ते देत होते. तो ढाचा पाडायला सुरुवात झाल्याच्या नंतर डिपार्टमेंटने इतका त्रास दिला, गोळीबार झाला, त्याच्यात ते दोन कोठारी बंधू तुम्हाला माहिती आहे ते गेले त्याच्यामध्ये. आम्ही लांब होतो, महिलांना जास्त पुढे जाऊ दिलं नाही, पण आमचे हे सगळे कार्यकर्ते पुढे होते. आणि ते झाल्याच्या नंतर माननीय शिवसेना प्रमुखांना जेव्हा आम्ही मातोश्रीवर भेटलो तेव्हा त्यांनी शाबासकी दिली की जेंट्सच्या बरोबर महिलासुद्धा गेल्या, मला अभिमान आहे, वाघिणी आहेत माझ्या ह्या भाषेत, तुम्हाला काही त्रास झाला का? नाही साहेब म्हणलं, आम्हाला काही त्रास झाला नाही, आम्ही व्यवस्थित घरी पोहोचलो. ठीक आहे म्हणे. मग ते पाडलं, ते पाडल्याच्या नंतर बाळासाहेबांच्यामुळे मस्जिद पाडली गेली आणि आज मंदिर तिथं झालं. नाही तर कोणी हात लावला नव्हता, कोणाची हिंमत पण झाली नसती. भाजपवाल्यांनी वर हात केले ज्या वेळेला केसेस झाल्या. एकमेव शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणाले माझ्या शिवसैनिकांनी पाडलं असेल तर मला अभिमान आहे. आज आम्हाला अभिमान आहे की आम्ही एक शिवसैनिक आहे आणि आज त्यांच्या जन्मस्थळाच्या इथे कारसेवक म्हणून आमचा सत्कार होतोय. खरंच धन्यवाद.
बाळासाहेबांची आठवण येते का?
साहेबांची कायमच आठवण आहे. साहेबांच्या बरोबर बरीच वर्ष आम्ही काढलेली आहेत, त्यामुळं ज्या ज्या वेळेला काही वेळ येईल, राजे असायचे त्यांचे PA, ते फोन करायचे, घरातले फोन होते तेव्हा, मोबाईल नव्हते, की असं असं पुढे करायचं की आम्ही ते केलंच म्हणून समजायचं. कारण मी जिल्हा प्रमुख होते 13 वर्ष, आता सहसंपर्क प्रमुख होते शिवसेने.
ज्यावेळी तुम्ही कारसेवेसाठी गेला त्यावेळेस तुमचं वय किती होतं?
साधारण किती असेल रे?
40
40 एक असेल, 40 41 40.
40 40.
काय सांगाल, तुमच्या काय भावना आहेत?
जय श्रीराम. हनुमंत गणपत सोलनकर.
थोडक्यात सांगतो, आम्ही कार सेवेसाठी तिथं जेव्हा गेलो, अयोध्येत पोचलो, ढाच्याच्या जवळ पोचलो, तेव्हा आम्ही तिथल्या नेत्यांना विचारलं की इथं कार सेवा म्हणजे आम्हालाही 30 वर्षाचं होतो मी, मग आम्हाला काय माहिती नव्हतं कार सेवा म्हणजे काय. ते म्हणले कार सेवा म्हणजे इथं साफसफाई करायची. अरे मग आम्ही त्या नेत्याला म्हणलं, इथं जर काय साफसफाई करायची तर 20 लाख लोकांची काय गरज आहे, 100 लोकात झालं असतं ना. मग राजन काची शिवसेनेचे, त्यांच्याबरोबर आम्ही 14 जणांचा ग्रुप होता. आम्ही 14 जणांच्या ग्रुपमध्ये आता राजन काची सोडले तर बाकी सगळे आम्ही वय 30 वर्षाचे ठिल्लर पोरं होतो त्यावेळेस. मग आम्ही जरा थोडंसं तिथं मस्करी केली आणि आमच्या एका मुलाने, मित्रांनी लघुशंका केली त्या भिंतीवर, बाहेर त्या कटडा होता त्याच्यावर, आणि त्याच्यावरती केल्यानंतर राजन रागवले की अरे असं नका करू, इथं आपण सैनिक आहोत. पण आम्ही काय ऐकलं नाही, आम्ही ते लात मारून ती भिंत पाडली आणि मग पाडा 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 सुरुवात केली सगळ्यांनी. आणि तिथं एकही हत्यार नव्हतं 2 वाजेपर्यंत, पार नव्हती का कुदळ नव्हती. आम्ही तिथे बॅरिकेडला लावलेले ते जे पाईप आहेत मोठे, ते दगड मारून ते सगळे बॅरिकेडचे पाईप तोडले आणि त्या 10-10 फुटाच्या पाईपच्या पारा केल्या. आणि त्या पाऱ्यांनी मग ते काय चुनकडीचं होतं ते सगळं बांधकाम, मग ते सगळं चुनकडीचं बांधकाम आम्ही मग पाडायला सुरुवात केली. मग तिन्ही ढाचे सगळ्या कारसेवकांनी, म्हणजे सगळ्या कारसेवकांनी मिळून पाडायला सुरुवात केली त्याच पाईपांनी, सगळ्यांनी पाईप तोडले ते मग. आणि मग 10:15 वाजता आम्ही सुरुवात केली पाडायला, बरोबर 4:15 वाजता तिन्ही ढाचे पडले. आणि तिसरा ढाचा जेव्हा पडला तेव्हा आपले 3 कारसेवक त्या तिसऱ्या ढाच्याखाली आजही त्यांच्या तिथं कंकाल सापडतील. आणि हे जे झालं हे आपल्या पुण्यामधल्या आमच्या 12 लोकांमुळं ती पडली, नाही तर तिथं नुसती कारसेवा म्हणजे साफसफाई करून परत आले असते. 90 साली जे झालं तेच परत झालं असतं, पडली नसती. आता आमच्या ग्रुपमध्ये ज्ञानेश्वर चांदणे, नंदू फिटर आणि राजन काचीच्या त्या लक्ष्मी हनुमान मंच मंडळातले 12 जण होते. माझ्याबरोबर आमच्या घरापासला एक मोहन मोरे होता.
बरं बरं, तुमच्या काय भावना आहेत?
बाळासाहेबांच्या आदेशामुळं आम्ही गेलो अयोध्येला. तिथं जाताना तिथं आम्ही ज्या टायमाला गेलो त्यावेळेला कोणतंही तिथं हत्यार नव्हतं पाडापाडी करायला. तिथं जे बॅरिकेड लावलं ते त्याचे पाईप काढून आम्ही ते सगळं ढाचा पाडला आणि तो ढाचा पहिला आपल्या शिवसैनिकांनीच पाडलेला आहे. आता जरी कोणी काय म्हणत असन आमच्यामुळं होतं आहे, पण ते तसं नाही आहे.
100 नाही 1001 टक्का शिवसैनिकांनीच केलंय ते.
शिवसेनेचं 100% श्रेय आहे, शिवसैनिकांनीच ते केलेलं आहे. बाळासाहेबांना त्या गोष्टीचा फार मोठा अभिमान आहे.
तुम्ही ज्यावेळी गेला होता तेव्हा तुमचं वय किती?
माझं 29 वय होतं. हां, मी नुकताच कॉलेजमधनं पासआउट झालो होतो.
आपण या ठिकाणी बघतोय की आता ज्या ठिकाणी कारसेवा करण्यात आली होती त्याच ठिकाणी राम मंदिर होते, याचा आनंद कारसेवकांना आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट मंगेश पवारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.